नमस्कार, आज आपण गोड पदार्थ बनवणार आहोत, खोबऱ्याच्या वड्या किंवा नारळाच्या वड्या. त्यासाठी मी हे खोबऱ्याचं मागचं काळं असतं तो भाग काढून घेतला आहे आणि मग खोबरं स्वच्छ धुवून घेतलं. तुम्ही जर खोबऱ्याचा काळा भाग न काढता केलं तरी चालेल, पण हे काढून घेतल्यामुळे वड्या जास्त पांढऱ्या शुभ्र होतात. खोबऱ्याचे असे बारीक काप करून घ्यायचे. आता हे खोबरं मिक्सरच्या भांड्यात टाकून बारीक वाटून घ्यायचं आहे. तुम्ही खोवून पण घेऊ शकता. जर भांडं छोटं असेल तर त्यात थोडं थोडं घालून सगळं पाणी न घालता बारीक वाटून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला हे वाटून घ्यायचं. आता आता कढई गरम करायला ठेवायची आणि त्यात दोन चमचे तूप घालायचं. इथे तूप गरम होतं आहे तोपर्यंत आपल्याला ताटाला, म्हणजे ज्यात आपण वडीचं मिश्रण थापणार आहे त्या ताटाला तूप लावून घ्यायचं, म्हणजे वडे थापताना गडबड होत नाही. आता हे तूप लावून झालं आणि इकडचं तूप गरम झालं की त्यात आपण वाटलेलं खोबरं घालणार आहे. आता हे खोबरं मी मोजून घेतलं आहे. दोन वाट्या खोबरं झालं आहे माझं आणि त्याच वाटीने मी एक वाटी साखर घेतली आहे. मी थोडीशी कमी साखर टाकली कारण की हे सगळ्यांना खाता यावी म्हणून. आणि तुम्हाला जर अजून गोड आव आवडत असेल तर त्यात अजून थोडीशी पाच सहा चमचे साखर टाकू शकता तुम्ही. त्यासाठी तेवढं परफेक्ट मेजरमेंट आहे, म्हणजे दीड कप साखर अगदी बरोबर होते. आता हे मिश्रण आपल्याला दोन ते तीन मिनटंच परतून घ्यायचं आहे. जास्त परतायचं नाही, नाहीतर कोरडं होतं. आपण ज्या वाटीने खोबरं मोजून घेतो त्याच वाटीने आता आपल्याला साखर पण मोजून घ्यायची आहे. आता मी एवढी साखर घेतली आहे, त्याच वाटीत मी दोन वाट्या खोबरं घेतलं होतं, तर आपल्याला दीड वाटी साखर बरोबर होते, पण मी कमी घेतली आहे. आता मी साखर ही नंतर घालणार आहे, त्याआधी मी फ्रेश क्रीम घालून घेणार आहे आणि मग चांगलं मिक्स करून नंतर साखर घालणार आहे. माझ्याकडे एक छोटा पेला फ्रेश क्रीम आहे, ती मी घालते. फ्रेश क्रीम म्हणजे घरातल्या दुधावरची साय आहे ही, आणि जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही बाजारात मिळते ती फ्रेश क्रीम घालू शकता किंवा दूध घातलं तरी चालेल. आणि तुम्हाला जर आणखी चांगली वडी हवी असेल तर त्यात तुम्ही मावा किंवा खवा तो पण घालू शकता. आता चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे हे एकजीव करून. त्यात जर तुम्हाला अजून क्रीम हवी असेल तर त्या अंदाजाने तुम्ही टाकू शकता. मला थोडी कमी वाटते म्हणून मी त्यात अजून थोडी टाकणार आहे आणि सगळं एकजीव करून घेणार आहे. आता हे पुन्हा हलवून घ्यायचं आहे आपल्याला चांगलं.
क्रीम पण आपली अशी वितळली पाहिजे. आता त्यात मी एक वाटी साखर घालणार आहे. साखर घालून आपल्याला परत ते मीडियम गॅसवर म्हणजे मध्यम आचेवर पुन्हा चांगलं हलवून घ्यायचं आहे साखर वितळेपर्यंत. हळूहळू तुमची साखर वितळेल तेव्हा तुम्हाला कळेल की मिश्रण आपलं होत आलं आहे की नाही. लो टू मीडियम फ्लेमवरच आपल्याला मिश्रण हलवून घ्यायचं आहे. एकदम फास्ट गॅस ठेवायचा नाही, नाहीतर आपलं मिश्रण जळू शकतं खालून. आणि मिश्रण जास्त घट्ट पण नका करू आणि जास्त पातळ पण नका ठेवू, त्यामुळे वडी थापायला त्रास होतो. वडी ती लवकर सुकत नाही पातळ झालं तर. आता साखर वितळायला लागली आहे, बाजूने पाणी सुटलं आहे साखरेचं. आता पुन्हा ते चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे, हलवत राहायचं आपल्याला, ते पाणी थोडंसं आटवून घ्यायचं आहे. आता जर तुम्हाला वाटलं की मिश्रण झालं आहे की नाही हे कळत नसेल तर गॅस बंद करून थोडंसं मिश्रण एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आणि हाताने त्याचा गोळा करून बघायचं. थोडंसं मिश्रण थंड झालं की त्याची गोळी तयार होते का बघायची. जर गोळी तयार झाली तर मिश्रण बनलेलं आहे आपलं, आणि जर गोळी तयार नाही झाली, ओलसर लागलं तर पुन्हा आपल्याला ते गॅस चालू करून आटवून घ्यायचं आहे. दोन तीन मिनटं ते पुन्हा आपल्याला हलवून घ्यायचं आहे, आटवून घ्यायचं आहे आपल्याला चांगलं. आपलं मिश्रण ओलसर आहे म्हणून आपण परत थोडंसं आटवून घेऊया. आता मिश्रण बरोबर झालेलं आहे, घट्ट वाटायला लागलं. आता त्यात आपण वेलची पूड घालून घेऊया. आता मी एक सिक्रेट पदार्थ घालणार आहे, ते म्हणजे मीठ. आपण त्यात चिमूटभर मीठ घालून घेऊया, कारण की मीठ कुठल्याही गोडाच्या पदार्थात घातलं की त्या येते. आता त्यात किंचित मीठ घालून एकजीव करून घेऊया आणि लगेच आपण तूप लावलेल्या ताटात ते मिश्रण गॅस बंद करून घालूया. मिश्रण गरम असतानाच थापून घ्यायचं, थंड झाल्यावर मिश्रण चांगलं थापता येत नाही. सगळं मिश्रण असं काढून एकसारखं थापून घ्यायचं. जर तुम्हाला असं थापायला जमत नसेल तर एक पेला घेऊन त्याने एक समान सगळं थापून घ्यायचं. आता त्यावर नंतर तुम्हाला आवडत असतील तर ड्रायफ्रूट्स घालून घ्या गार्निशिंगसाठी, ते जास्त छान वाटतं बघायला पण आणि खायला पण. मी इथे बदाम आणि पिस्त्याचे काप घालते, तुम्हाला जे ड्रायफ्रूट्स आवडत असतील ते तुम्ही घाला. आता वरून परत एकदा थापून घ्यायचं म्हणजे ते निघणार नाहीत. आता हे थोडंसं थंड होऊ द्यायचं आहे. वड्या गरम असताना कापू नका, म्हणजे त्या नीट कापता येत नाही. मिश्रण थापून झाल्यानंतर दहा पंधरा मिनिटांनी आपल्याला वड्या पाडून घ्यायच्यात, म्हणजे मिश्रण सेट झालं की त्या वड्या व्यवस्थित कापता येतात. आपल्याला रात्रभर वड्या सेट होण्यासाठी ठेवायच्या नाही आहेत. वड्या एक दोन तासात चांगल्या सेट होतात.
वड्या पाडून झालेत. आता ते एक दोन तास सेट होण्यासाठी ठेवून देऊयात आणि दोन तासांनी आपल्याला आता या वड्या काढून घ्यायच्या आहेत. आपण व्यवस्थित मिश्रण केल्यामुळे वड्या लगेच तयार होतात, त्याला जास्त वेळ निघायला लागत नाही. आता आपण या वड्या उलाटण्याने काढून घेऊया. वड्या आपल्या किती छान झाल्यात हे तुम्ही बघू शकता. तुम्हाला कशी वाटली ही रेसिपी मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत अशाच नवीन रेसिपीबरोबर आपण भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत बाय.